मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अंगणवाडी मुख्य सेविका याकरता जो पेपर झाला तर त्या पेपरमधील जे प्रश्न विचारण्यात आले होते ते प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग सेशनला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच तुम्हाला पुढील ज्यांचे पेपर बाकी आहे त्यांना या व्हिडिओचा फायदा नक्कीच होईल. बघा, या ठिकाणी अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी हा प्रश्न विचारण्यात आला होता की पोषण टू पॉईंट ओ योजनेची सुरुवात कधीपासून झाली. बघा, या ठिकाणी पर्याय दिले होते एक मे दोन हजार बावीस, दहा मे दोन हजार तेवीस, तीन मे दोन हजार एकवीस आणि पाच जून दोन हजार बावीस. तर या ठिकाणी ही जी सुरुवात आहे विद्यार्थी मित्र कधी झाली होती, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र दहा मे दोन हजार तेवीस हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, दहा मे दोन हजार तेवीसपासून पोषण टू पॉईंट ओ या योजनेची सुरुवात झाली. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? बघा, या ठिकाणी पर्याय काय दिले होते, महात्मा फुले, विनोबा भावे, सुभाषचंद्र बोस आणि पंडित जवाहरलाल नेहरू. तर विद्यार्थी मित्रो, सत्यशोधक हा जो समाज आहे तर या समाजाची स्थापना जी आहे ती महात्मा फुले यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, दररोज असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र, या ठिकाणी काय विचारण्यात आला होता बघा, अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी हे प्रश्न विचारण्यात आले होते, झिम्बाब्वे या देशाचे चलन कोणते आहे? येन, टका, झिम्बाब्वेन डॉलर आणि यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्र, झिम्बाब्वे हा जो देश आहे याचे चलन जे आहे ते झिम्बाब्वेन डॉलर आहे. काय आहे? झिम्बाब्वेन डॉलर. पर्याय क्रमांक ए आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा कोणी दिली? पर्याय पहा, नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू आणि न्यायमूर्ती रानडे. तर बघा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच ही जी घोषणा आहे ही कोणी दिली होती? तर विद्यार्थी मित्र, ही दिली होती लोकमान्य टिळक यांनी. ओके, पर्याय क्रमांक बी लोकमान्य टिळक हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, दररोज या प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. टी सी एसच्या ज्या काही परीक्षा झाल्या होत्या त्या परीक्षेमधील जी एसचे क्वेश्चन आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आगामी परीक्षेसाठी म्हणजेच आता समाज कल्याण आयुक्तालयाचा जो पेपर होणार आहे समाज कल्याणचा, त्यानंतर इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत तर त्यासाठी तुम्हाला हे आवश्यक असणार आहे. ओके, याकरता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, आयुष्यमान भारत या योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? बघा, आयुष्यमान भारत ही जी योजना आहे या योजनेची सुरुवात या ठिकाणी विचारलेलं आहे विद्यार्थी मित्र, कधीपासून झाली? तर विद्यार्थी मित्र, आयुष्यमान भारत ही जी योजना आहे या योजनेची सुरुवात जी आहे ही दोन हजार अठरापासून झाली. ओके, आयुष्यमान भारत. पुढचा प्रश्न बघा. ओके, बघा या ठिकाणी आता अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी हा प्रश्न आहे तर त्याच्याशी रिलेटेड या ठिकाणी हा प्रश्न विचारला. I C D S, okay, I C D S ही जी योजना आहे या योजनेचा मुख्य उद्देश कोणता आहे? बघा, पर्याय ए आहे एक ते सहा वयोगटातील बालकांना आहाराचा दर्जा सुधारणे, आरोग्याचा. ओके, त्यानंतर उपोषण कमी करणे बी, सी आहे बालमृत्यू कमी करणे. तर हे सर्वच त्या ठिकाणी आहेत, हे सर्वच त्या ठिकाणी काय आहेत या याचे मुख्य उद्देश आहेत. तर त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल की पर्याय क्रमांक डी वरीलपैकी सर्व हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, अंगणवाडीमधील मुलांचे शिक्षण हे कोणत्या प्रकारचे शिक्षण आहे? बघा, अंगणवाडीमध्ये जे मुलांचं शिक्षण असते हे कोणत्या प्रकारचं शिक्षण आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर अंगणवाडीमधील बघा या ठिकाणी मग औपचारिक, अनौपचारिक, शालेय आणि यापैकी नाही. तर बघा अंगणवाडीमध्ये जे शिक्षण मिळतं विद्यार्थी मित्रो तर ते कोणतं असतं? ते अनौपचारिक असतं. औपचारिक असतं का? नाही, अनौपचारिक हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, पर्याय क्रमांक बी अनौपचारिक. ओके, बघा मित्रांनो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या आगामी क्लासच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहतील. ओके, बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा सर्वाधिक लिंग गुणोत्तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड की बुलढाणा? तर सर्वाधिक लिंग गुणोत्तर हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. तर पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे चेरापुंजी कोणत्या शहराला म्हणतात? तर या ठिकाणी बघा आपल्या महाराष्ट्राचं चेरापुंजी कोणत्या शहराला म्हणतात? इचलकरंजी, आंबोली, चेरापुंजी की यापैकी नाही. तर बघा या ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थी मित्रो भारतातील चेरापुंजी आपल्याला माहिती आहे की सगळ्यात जास्त पावसाचं ठिकाण आहे. तर महाराष्ट्राचे चेरापुंजी कोणत्याला म्हणतात? तर आंबोली. ओके, आंबोली हे जे ठिकाण आहे याला महाराष्ट्राचे चेरापुंजी असे म्हणतात. मित्रांनो दररोज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी जे प्रश्न विचारण्यात येत आहेत ते प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया. बघा कम्प्युटरवर आधारित देखील प्रश्न या ठिकाणी विचारला जात आहेत. बघा कीबोर्ड, कीबोर्ड हे जे आहे हे कोणत्या प्रकारचे डिव्हाइस आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारला होता. इनपुट, आउटपुट, सपोर्टिंग की यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रो कीबोर्ड हे जे आहे, कीबोर्ड हे कोणत्या प्रकारचं डिव्हाइस आहे? कीबोर्ड हे इनपुट डिव्हाइस आहे. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो अशा प्रकारचे हे महत्त्वपूर्ण दहा प्रश्न आपण या घेतलेले आहेत. अजून आपण महत्त्वपूर्ण प्रश्न जे आहेत ते दररोजचे आपण या ठिकाणी कलेक्ट करून घेणार आहोत. त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे तर बघा अंगणवाडी मुख्य सेविका दररोज शिफ्टमधील जे प्रश्न आहेत ते पाहण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थी मित्र ते प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.